नमस्कार, Sheetal Recipes Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आता झणझणीत चिकन रस्सा कसा करायचा ते बघणार आहे. आता त्यासाठी आपल्याला वाटण लागेल. खोबरं, सुकं खोबरं घेतलं आहे, कांदा घेतला आहे. कांदा मी दोन कांदे घेतलेत, सुकं खोबरं घेतलं आहे अर्धी वाटीला कमी, एक चमचा तीळ, एक चमचा खसखस, एक चमचा बडीशेप आणि हे छान भाजून घेतले थोडंसं काळं होस्तवर. आणि आपण ह्याची आता पेस्ट करणार आहे. इथं तुम्ही बघू शकता मी इथे छान पेस्ट करून घेतली, पाणी घालून वाटणाची. पाणी घालायचं आणि चांगलं मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण त्याच्यासाठी साहित्य बघूया. झणझणीत रश्श्यासाठी आपल्याला इथं लाल तिखट लागल दोन चमचे, आपला मसाल्यातला चमचा असतो ना त्यातले दोन चमचे, हळद लागेल, बेडगी मिरची पावडर लागेल दोन चमचे, चवीनुसार मीठ, थो अर्धा चमचा गरम मसाला आणि इथं कोल्हापुरी कोल्हापुरी चिकन मसाला घेतला आहे मी, तो मी पाच चमचे घेतला आहे. मसाल्यातले छोटे चमचा असतात तो. तुम्ही इथं एव्हरेस्टचा चिकन मसाला वापरला तरी काय हरकत नाही. आणि आलं लसणाची पेस्ट. आता इथं मी पातेले ठेवले, पातेल्यात तेल टाकले, थोडं जास्तच घेतले, चार पाच चमचे. आणि आता आपण त्याच्यामध्ये वाटण घालणार आहे. आपलं तेल आता छानपैकी पेस्ट घालणार आहे. आलं लसणाची पेस्ट टाकली की आता आपण त्याच्यामध्ये कोल्हापुरी चिकन मसाला टाकणार आहे. तो पण छान परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला बेडगी मिरची पावडर, थोडीशी हळद, लाल तिखट, लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता, गरम मसाला आणि हे छान परतून घ्यायचं आहे. तेल सुटस्तवर छान परतून घ्यायचं आहे आणि मग आपण वाटण घालणार आहे त्याच्यामध्ये. हे छान परतून घ्यायचं. इथं आता मी वाटण घालून घेते. कितपत तुम्हाला पातळ आणि घट्ट लागतं त्यानुसार तुम्ही वाटण घालू शकता. आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे, चांगलं तेल सुटस्तवर छान परतून घ्यायचं आहे. इथं तुम्ही पाहू शकता आता हे मी इथं मसाला छान परतून घेतला आहे, चांगलं तेल सुटले त्याला. आता आपण त्याच्यामध्ये गरम पाणी घालणार आहे.
तुम्हाला कितपत घट्ट आणि कितपत पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी घाला आणि गरम पाणीच घालायचं चिकनच्या रस्सा भाजीला. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. अजून पाणी लागेल मला. तुम्ही इथं पाहू शकता आता आपण मी इथं पाणी घातलेलं आहे. आता चांगलं उकळू द्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि चांगलं उकळून घ्यायचं आहे हे दहा मिनटं. आणि मग इथं तुम्ही पाहू शकता आता मी इथं झाकण काढते आहे. आपला रस्सा रेडी झालेला आहे. चिकन घातले त्याच्यात. हे बघा किती छान मस्त तवंग आलाय. आता मी मस्त सर्व करते. इथं तुम्ही पाहू शकता मी सर्व केलं आहे मस्त झणझणीत रस्सा चिकनचा. चिकन आणि कांदा, कांद्यामध्ये दही आणि मीठ घालून छान मिक्स केलं आहे. रेसिपी आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.